नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 11वीची नेमकी फी किती असणार आहे त्या संदर्भात वेबसाईटवरती काय माहिती दिलेली आहे का, तर त्या संदर्भात चर्चा करूयात. बघा मित्रांनो, वेबसाईटवरती एक पुस्तिका दिलेली आहे आणि त्या पुस्तिकेमध्ये ही माहिती आहे की तुमची फी 11वीला नेमकी कुठल्या कॉलेजमध्ये किती असेल, या संदर्भात विवेचन इथं केलेलं आहे. तर त्यावर आपण चर्चा करूयात. पटकन पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, शालेय शुल्काच्या संदर्भात जर विचार केला तुमच्या 11वीच्या फीच्या संदर्भात, तर इथे दिलंय बघा, उच्च माध्यमिक विद्यालयातील अनुदानित तुकड्यांसाठी शासन नियमांप्रमाणे शुल्क असेल, म्हणजे आकारले जाईल. म्हणजे ज्या तुकड्या अनुदानित, बघा मित्रांनो, तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशनला गेल्यानंतर दोन प्रकारच्या तुकड्या असतात, एक असतात अनुदानित आणि एक विना अनुदानित. अनुदानित तुकड्या ज्या असतात ज्यांना शासनाचं अनुदान असतं, त्यामुळे या तुकड्यांची फी कमी असते. त्यामुळं जे विद्यार्थी अनुदानित तुकड्यांमध्ये पात्र होतील, पहिल्या फेरीमध्ये त्यांचा नंबर लागेल किंवा दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याही फेरीमध्ये ते अनुदानित तुकड्यांमध्ये त्यांचा नंबर लागेल, तर तिथं तुम्हाला फी जी आहे ती कमी असणार आहे. शासनाचा जो काही नियम आहे त्या नियमाप्रमाणेच तिथं शुल्क तुमचं आकारलं जाईल. तर इथे फी कमी असू शकते खूप बऱ्यापैकी अनुदानित तुकड्यांमध्ये. परंतु अनुदानित तुकड्यांमध्ये जर का तुमचं मेरिट लिस्टला नाव नाही आलं आणि मग पुढच्या एखाद्या फेरीमध्ये विना अनुदानित तुकडीमध्ये नाव आलं, तर तिथं विना अनुदानित किंवा स्वयं अर्थसहाय्य सहाय्यित उच्च माध्यमिक विद्यालयांचे शुल्क जे आहे ते संबंधित व्यवस्थापनामार्फत महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क नियमन अधिनियम 2011 नुसार निश्चित केले जाते. त्यामुळं वेगवेगळ्या उच्च माध्यमिक विद्यालयांचे शुल्क वेगवेगळे असू शकते. मग इथं लक्षात घ्या, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की अनुदानित तुकड्या असतील एखाद्या विद्यालयामध्ये तर तिथं शुल्क कमी असेल, परंतु जर का तिथं विनाअनुदानित महाविद्यालय असतील, काही महाविद्यालय अशी आहेत कॉलेजेस की ज्यांना शासनाचं अनुदान नाही मिळत, ते विना अनुदानित आहेत आणि स्वयं अर्थसहाय्यित आहेत, तर त्या माध्यमिक विद्यालयामध्ये शुल्क जे आहे, तुमची फी जी आहे ती जास्त असणार आहे. म्हणजे याच्यापेक्षा जास्त आहेत, अनुदानित तुकड्यांपेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये कमी जास्त फी असू शकते, वेगवेगळी फी असू शकते. ओके, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, कधी कधी काय होतं की एकाच कॉलेजमध्ये अनुदानित आणि विनाअनुदानित तुकडे असतात, मग त्याच्यामध्ये सुद्धा फी वेगवेगळी असते. म्हणजे विद्यार्थी 11वीला त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतोय, परंतु फी वेगवेगळी. असं का? तर अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयातील विनाअनुदानित तुकड्यांसाठी, म्हणजे एक अशा कॉलेजेस असतात की ज्याच्यामध्ये अनुदानित तुकडे असतात ज्यांना शासनाचं अनुदान असतं आणि काही तुकड्यांना अनुदान नसतं. मग अशा वेळेस काय होतं की बघा इथं दिलंय, अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयातील विना अनुदानित तुकड्यांसाठी उच्च माध्यमिक विद्यालय स्तरावरून वेगळे शुल्क आकारले जाते. त्यामुळे एकाच विद्यालयात अनुदानित विना अनुदानित तुकड्यांसाठी वेगवेगळे शुल्क सुद्धा असू शकतं. त्याच्यामुळे ही सुद्धा लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
तर एकंदरीत दुसरा मुद्दा आहे द्विलक्षी व माहिती तंत्रज्ञान अशा अतिरिक्त विषयांचे शुल्क वेगळे असू शकते. म्हणजे समजा काही विषय वेगळे असतील तर त्या वेगळ्या विषयांचे माहिती तंत्रज्ञान आपण म्हणतो IT information technology असे जर वेगळे विषय असतील तर त्यांचं शुल्क जे आहे ते वेगळे असू शकतं. उच्च माध्यमिक विद्यालयातील शुल्काबाबतची माहिती वेब पोर्टलवरती उभी आहे. हा 2.21 सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तो समजून घ्या. बघा, प्रवेश निश्चित केलेल्या विद्यार्थ्याने पहिल्या 20 दिवसात प्रवेश रद्द केल्यास जमा केलेल्या एकूण शुल्कापैकी 5% कपात करण्यात येईल. ओके, बघा, जर समजा तुम्ही फी पण भरली आणि फी भरल्यानंतर जर का तुम्हाला असं वाटलं की बाबा मला आता ॲडमिशन नाही घ्यायचं, रद्द करायचं आहे, रद्द केलं तुम्ही 20 दिवसामध्ये तर तुमची 5% म्हणजे 10,000 भरले असतील तर 5% म्हणजे 500 रुपये तुमचे वजा होतील. म्हणजे तुम्ही जेवढे पैसे भरलेले असतील त्याच्यामधून 5% कपात करून तुम्हाला सगळे पैसे मिळतील. आणि जर तुम्ही 40 दिवसानंतर प्रवेश रद्द केला तर 10% कपात होईल, तुमचे 10% पैसे कट केले जातील आणि मग बाकीचे तुम्हाला दिले जातील. परंतु यानंतर 40 दिवसानंतर जर का तुम्ही म्हटलं की आता मला नाही घ्यायचं ॲडमिशन इथं या कॉलेजमध्ये किंवा या शाखेमध्ये, तर मग तुम्हाला 1 रुपया पण नाही मिळणार. त्यामुळे लक्षात घ्या की अशा प्रकारेच तुमचं नियोजन असलं पाहिजे की मला परत ॲडमिशन रद्द करायची गरज नाही पडली पाहिजे. त्यामुळे या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे, त्या लक्षात घ्या. ओके, सदर प्रवेश प्रक्रियेसाठी आता बघा इथं सदर प्रवेश प्रक्रियेसाठी प्रक्रिया शुल्क 100 रुपये एवढे आकारण्यात येईल. हे शुल्क अर्जाचा भाग 1 भरताना ऑनलाईन भरावे लागेल. म्हणजे आता तुम्ही लक्षात घ्या, हा जो ऑनलाईन फॉर्म भरता तुम्ही 100-100 रुपये भरणार, ही काय फी नाहीये. हे 100 रुपये जे आहे ते फक्त प्रक्रिया फी आहे या प्रक्रियेची. त्यानंतर कॉलेजची जी काही ॲडमिशन फी आहे ती तुम्हाला तुमचा मेरिट लिस्टमध्ये नंबर लागल्यानंतर कॉलेजला ॲडमिशन घ्यायला जाल तेव्हा अनुदानित तुकड्यांमध्ये कमी असेल, विनाअनुदानित तुकड्यांमध्ये थोडीशी जास्त फी असेल. जिथं तुमचा नंबर लागेल तिथं तुम्हाला ती फी नंतर भरावी लागेल. पुढचा मुद्दा आहे प्रवेश प्रक्रिया शुल्क भरण्यासाठी वेब पोर्टलवरती. आता हे 100 रुपये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता, तुम्हाला माहिती आहे. आता पुढचा बघा, आपणास लागू होणारे प्रवेश प्रक्रिया शुल्क वेब पोर्टलवर आपोआप दर्शवले जाईल. सदर शुल्क केवळ ऑनलाईन पद्धतीनेच भरायचे आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथं आपल्याला रोख रक्कम स्वीकारली जाणार नाही, त्याच्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे, फोन पे हे ॲप असले पाहिजे, कारण त्याच्याच माध्यमातून ही फी आकारली जाणार आहे. तर मित्रांनो, कॉलेजमध्ये नेमकी फी काय असेल या संदर्भात ही चर्चा होती आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आता यामध्ये एक लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती पुस्तक जर तुम्हाला हवं असेल, आता हे माहिती पुस्तक खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे बोर्डाने. हे माहिती पुस्तक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर जाऊन हे माहिती पुस्तक तुम्ही डाउनलोड करू शकता. याच्यामध्ये खूप सारी माहिती आहे. या माहितीच्या आधारावरती तुम्हाला थोडीशी मदत होईल या माहिती पुस्तकाची, कारण बरीचशी माहिती आहे. ओके, तर चला आत्ताच्या या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद मित्रांनो.